नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेती डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जे कामगंध सापळे सोयाबीन पिकामध्ये वापरलेले आहेत त्याचे फायदे काय आहेत आणि ते इन्स्टॉलेशनची पद्धत कशी असते, म्हणजे लावण्याची पद्धत कशी असते, ट्रॅप लावताना आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, या संदर्भात आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर बऱ्याच जणांचा विषय कसा असतो की त्याला ट्रॅप लावायचा कंटाळा येतो किंवा मग त्यात काय गरज आहे ट्रॅप लावायची, हे करणं ते करणं. मित्रांनो, शेती करण्याची पद्धत जी आहे ते तीस टक्के जैविक, तीस टक्के सेंद्रिय आणि चाळीस टक्के रासायनिक ह्या पद्धतीने शेती करायची असते, जे की आजकालच्या जगामध्ये कोण करत नाही. आणि जे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली जे हरित क्रांती आपल्याकडे आली, मग त्यावेळेस जे प्रसार व्हायला चालू झाला त्यावेळेस पण त्या आयोगाचं म्हणणं असंच होतं की शेतकऱ्यांना तीस टक्के जैविक, तीस टक्के सेंद्रिय आणि चाळीस टक्के रासायनिक या या पद्धतीने शेती करण्यास प्रवृत्त करा. पण त्यावेळेच्या सरकारनं बी ते ऐकलं नाही, कृषी विभागानं पण त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचे परिणाम आपण आज भोगतोय. पण आपण आपल्या शेतामध्ये करताना जैविक, सेंद्रिय आणि रासायनिक तिन्ही पद्धतीचा आपला वापर असतो. या पद्धतीचे आपण ट्रॅप आपल्या शेतामध्ये लावत असतो. दुसरे ते इलेक्ट्रिक ट्रॅप आहेत ते पण पलीकडे लावलेले आहेत, त्याची पण माहिती मी तुम्हाला देईन. त्याचे पण रिझल्ट खूप सुंदर आहेत. आता आपण ह्या ट्रॅप संदर्भात माहिती घेऊ की आपण ह्याला इन्स्टॉलेशन कसं करायचं असतं, ह्याची वापरण्याची पद्धत कशी आहे, ह्याला काळजी कशी घ्यायची असते आणि किडी कोणत्या कोणत्या प्रकारच्या यामध्ये कव्हरेज मिळतात. तर तुम्ही पाहू शकता याला आपण कामगंध सापळा मराठीमध्ये म्हणतो. या पद्धतीचा तो ट्रॅप असतो. ह्याच्या आतमध्ये लूर असते, पहा तुम्हाला लूर आतमध्ये दिसत असेल तर त्या लूरचं काम काय आहे, मादी किडीचा वास त्या लूरला असतो आणि नर पतंग जे आहेत ते या ट्रॅपमध्ये येऊन मारतात. आता तुम्ही बघू शकता ह्या ट्रॅपच्या आतमध्ये तुम्हाला हे नर पतंग दिसतोय. आपल्याला हे पॅकेट आपण फोडून पण तुम्हाला दाखवणार आहोत. बरंच किडे ह्याच्यामध्ये आपले गोळा झालेले आहेत. तुम्ही म्हणताल ह्याच्यात आणून टाकले काय, <laughs> असं काही नाही आहे, तुम्ही लावून पहा, तुमच्या लगेच लक्षात येईल. हा अशा प्रकारचा नर पतंग असतो. थोडंसं पावडरमुळे तुम्हाला कमी जास्त दिसत असेल, आतमधनं पावडर थोडीशी टाकलेली असते किडे मारण्यासाठी, त्या हिशोबाने त्याचं नियोजन असतं. आणि ह्याची जी काय लूर असते ना ती या पद्धतीची लूर असते, तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. या पद्धतीची लूर असते त्याची. Spodoptera litura pheromone lure for soybean, Spodoptera आणि हेलिकोर्पा म्हणजे पाने खाणारे अळी आणि फळ पोकारणारे अळी या दोन्ही किडीवर जे जे ह्या दोन्ही किडीचे जे पतंग आहेत ना, नर पतंग, हे कॅच करण्याचं काम करतं. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय एवढ्या प्रकारच्या किडी ते कमी आणण्याचं काम करतं. चक्रीभुंगा पण काही प्रमाणात त्याच्यामध्ये कमी येतो आणि चक्रीभुंगा पांढरी माशी जी आहे ते कमी आणण्यासाठी जे आपण ट्रॅप लावलेलो ना त्या बाजूला इलेक्ट्रिकचा, त्या संदर्भात पण तुम्हाला गायडन्स मी देणार आहे. सध्या तर ह्या ट्रॅप संदर्भात सांगतो. ह्याला लावण्याची पद्धत, आपल्याला ही काठी करायची साईडनं, साईडला ह्याला स्ट्रीप बांधून तुम्ही पॅक करू शकता. हात लावताना फक्त त्या गोळीला गायच्या बिचप खाल्लेलं नसावं, कारण गायच्या पुला जर खाल्लेलं असेल तर तेव्हा स्मेल त्याचा जात असतो थोडासा, त्याच्यामुळे काळजीपूर्वक तरी त्या गोळी लावायची असते. आणि दर आठ दहा दिवसात नाही ह्याला खाली करायचं, नाही खाली केलं तरी काय अडचण नाही, कारण एवढी बॅग अख्खी भरूस तर काय प्रॉब्लेम येणार नाही ना. ज्यावेळेस आपला ह्या पॉटचं हार्वेस्टिंग होईल ना त्यावेळेस तुम्हाला ह्याच्यामध्ये किती किडे पडले हे काळजीपूर्वक मी सांगेल आणि त्यावेळेसचा जो व्हिडिओ राहील तुम्ही पाहावा अशी माझी विनंती राहील.
तुम्ही म्हणताल हे बाजूला असं दांडी केल्यासारखं का केलं, तर हे पाखरं बसायच्या हिशोबाने आपण जरा थोडंसं केलं. पक्षी बिक्षी पण बसून जरा जे काही थोड्याफार आळ्या दिसतात ना त्या आळी खायचं ते काम करतं. त्याला दांडी साईडनं आपण केलेली आहे. या ठिकाणी पाखराला बसता येतं. आता पक्षी बसताना तर का आपण व्हिडिओ तयार करू शकत नाहीत, कारण आपल्याला पाहूनच पक्षी उडून जायला चालू होतात. तर या पद्धतीने नियोजन आहे. ह्याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या किडी जी काय डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नाव सुचवलेत ना तेवढ्या प्रकारच्या किडी ह्याच्यामध्ये कव्हरेज मिळतात. आणि ह्याच्यामध्ये सध्याच्या कंडिशनला नाही ना म्हणलं तर तुम्हाला दिसत असेल किती किडी आहेत ह्याच्यामध्ये आतमध्ये, हे बघू शकता तुम्ही. कमीत कमी एक पंचवीस तीस नर पतंग याच्यात अडकलेले आहेत. रिझल्ट याचा सुंदर बसतंय, कारण आपल्याला कीटकनाशकं तर वापरायचीच आहेत, पण त्यासोबत जर आपण ह्या पद्धतीनं नियोजन केलं ना तर इको फ्रेंडली आपलं रिझल्ट चांगले मिळतात आणि पिकावर कुठली हानी होत नाही, औषधाचा खर्च आपला कमी होतो आणि पिकावर जी काय त्याची वाढीची स्टेज आहे त्याच्यामध्ये पण कुठला अडथळा येत नाही. आता हा झाला हा ट्रॅपचा विषय. आपला दुसरा ट्रॅप जो इलेक्ट्रिकचा, त्या संदर्भात आपण माहि-, माहिती घेऊया. त्याचं इन्स्टॉलेशन कसं असतं आणि त्याच्यामध्ये कुठल्या किडी कमी आणतो आपण, कारण दोन्ही ट्रॅपची काय मित्रांनो किंमत जा-, जास्त मोठी नाही आहे. तो ट्रॅप साठ सत्तर रुपयाला मिळतोय आणि हा ट्रॅप जो आहे तो दीडशे रुपयापर्यंत मिळतोय. प्रति एकरी हे चार लावायचे तर आणि त्याचं एक पाच ते सहा ट्रॅप तुम्ही लावले तरी काय अडचण येत नाही. आता ह्या बाजूने बघा, बघा मगाशी ऊन असल्यामुळे आपल्याला किडी दिसल्या नाहीत, मागच्या बाजूने तुम्हाला दाखवतो, लगेच लक्षात येईल. हे पाठीमागच्या बाजूने तुम्ही पाहू शकता. हे बघा, आता मगाशी ऊन होतं ना जास्त, त्याच्यामुळे आपल्याला ते लक्षात आलं नाही. हे तुम्ही किडे बघू शकता मध्ये, हो का किती मोठ्या किडी आहेत. हा एक नर बहुसंख्य मादीसोबत मिलन करून, म्हणजे जास्त मादीसोबत मिलन करून जास्तीत जास्त आपल्या शेतामध्ये अंडी पसरवण्याचं काम मादी माशी करत असते. मादी माशीला जर नर नाही मिळाला तर आपल्याला औषध फवारणीचा जास्त खर्च येत नाही. नर मारल्यामुळं जे काही प्रजनन क्रिया व्हायची त्यातनं जे काय अंडे घालायचेत ना त्या अंड्याचा कुठला प्रॉब्लेम राहणार नाही आणि आपल्या किडीवरचं जे नियंत्रण आहे करणं खूप सोपं जातं. आता हा ट्रॅपचा विषय झाला, त्या ट्रॅप संदर्भात तुम्हाला माहिती देतो. तर हे ट्रॅप मागवायचे कसे, तुम्हाला ॲमेझॉनवर मिळतं, फ्लिपकार्टवर मिळतंय किंवा कृषी सेवा केंद्रामध्ये पण मिळेल. आणि नाहीच कुठे मिळालं तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मेसेज करून तुम्ही ते मागू शकता. तुम्हाला घरपोच ट्रॅप ते मिळतात. आता हा ट्रॅप बघू शकता, हा सेन्सर लाईटवाला ट्रॅप आहे. ह्याच्यात मित्रांनो कसं असतं, ह्याला सेन्सर असतो. रात्रीच्या वेळेस ॲटोमॅटिक ह्या ट्रॅप चालू होतो आणि उजळलं सकाळी की बंद होतोय. आता ह्याच्यात बघू शकता वेगवेगळे पतंग आपल्याला ह्याला पण चिपकले दिसतात. हे काय, ह्याच्यामध्ये चक्री भुंगा, पांढरी माशी, मवा, तुडतुडे. कारण पांढऱ्या माशीमुळे जे काय पिकावर येलो मोजॅकचा वगैरे जे काय अटॅक होतो ना ते नियंत्रित करण्यासाठी आपल्याला याचा चांगला वापर होतोय. इको फ्रेंडली आहे आणि सेल आपले दोन तीन महिने पुरतात. बरं एकदा वापरून झालं नंतर याच्यात फक्त गम लावायची, याला चिकट पॅड मिळतो, म्हणजे चिकट गम असते ती फक्त त्याला पेस्ट करून घ्यायची आणि लावून द्यायचे. रिझल्ट आपल्याला चांगला बसते. तुम्ही म्हणताल पावसाने याला काय प्रॉब्लेम होतो, काय होत नाही, वॉटरप्रूफ आहे. तर आता ह्या काही पावसात भिजलेलं आहे तरी सुद्धा बघू शकता चिकटा ह्याला चांगला आहे. काय काय होणार आहे त्याला, चिकटा वरच्यावर पाणी निघून जाते, त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि किडे त्याला चिटकत राहतात. वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर किडी ह्याच्यामध्ये आपल्याला नियंत्रण चांगल्या पद्धतीने मिळून जाते. आणि ह्याची जी काम करण्याची पद्धत आहे ना, तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहू शकता. अंधार पडला की चालू होते, उजळलं की बंद होतं, या पद्धतीने याचं काम आहे. ह्याचं प्रमाण चार ट्रॅप एकरी. आणि ते जे आपले Feroman trap आहेत, म्हणजे आपण ज्याला कामगंध सापळं म्हणतो, त्या कामगंध सापळ्याचं प्रमाण एकरी पाच ते सहा याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. आता कृषी विभागाला जर तुम्ही विचारलं तर ते म्हणतात की तीन ते चार ट्रॅप भरपूर झाले, पण जास्त लावा ना, काय अडचण आहे. किंमत अशी किती, पन्नास साठ रुपये किंमत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जर नियोजन केलं तर कीड नियंत्रण करणं आपल्याला खूप सोयीस्कर जातं. थोड्याफार प्रमाणात आळी होणारच असते आणि आळी झालेली चांगली पण एकाप्रमाणे फुटवा वगैरे चांगला होणार आहे. पण अनावश्यक जे आपला औषधावर खर्च होणार आहे ते खर्च आपण ह्याच्यामध्ये माध्यमातून कमी करू शकतो. आता हे पण बघू शकता किती किडी ह्याच्यात अडकल्यात बघा, पॅक झालंय पूर्ण. आता हे खोलून दाखवतो कारण तुम्हाला विश्वास बसणार नाही, कारण यूट्यूबवर जे आहे ते बरेचसे फेक व्हिडिओ दिसत आहेत, त्याच्यामुळं माणूस विश्वास ठेवत नाही. आता बघा हे आपण बॅग फोडलेली आहे, ह्याच्यामध्ये किती किडी आहेत तुम्ही पाहू शकता. साईडला पण जरा थोडंसं घेतोय बघा, हे किती किडी निघून पडल्या ह्याच्यात, किती मोठे ते बघा. एवढ्या जर किडीनी म्हणजे एवढे जे नरपतंग आहेत एवढ्यानी जर मादीसोबत मिलन केलं तर आपल्या शेताची वाट लागेल का नाही लागेल, हा विषय. तर हे नरपतंग जर आपण मारले तर मादी किडीशी कुठला संपर्क करत नाहीत. आता तुम्ही म्हणता ह्यातले काही जिवंत का पळायला लागलेत, हे ताजे पडलेले किडे आहेत मित्रांनो. हो का, ही मेलेला आहे पूर्ण, हा हो का, हा पूर्ण मेलेला आहे, कारण ही मध्ये कोंदट कोंदट वातावरणामध्ये राहून मरून जातो. आणि जे काही एखादा मोठा साठारा किडा राहिलेला असतो ना ते उडायला लगेच चालू करते, तो का ते उडून गेला बघा एक, हा असं आहे. त्याच्यामुळे आपल्याला बॅग खोलताना खोलण्याची आवश्यकता नाही. बॅग आपलं पिकनिक येईपर्यंत अशीच पॅक बॅग राहू देते, ह्याला खोलायचंच नाही. जे काही किडे मरतील ते तसेच बॅगमध्ये राहू द्या, आपल्याला कुठल्या गोष्टीचा त्याचा त्रास होत नाही. या पद्धतीने त्याची बाइंडिंग करायची असते. ती बांधणी खूप सोपी आहे, खूप असं किचकट किंवा असं अवघड काही नाही आहे आणि स्वस्त मिळते. पन्नास साठ रुपयाला एक ट्रॅप आहे, तुम्ही वापरून याचं नियोजन करू शकता. आणि तुमच्या पिकाचं कीड नियंत्रण एकात्मिक पद्धतीने जे की कीड नियंत्रण म्हणतो ना मी, ते कीड नियंत्रण तुम्ही सोयीस्कर करू शकता. कारण माझं जी पद्धत आहे ना, मी तीस टक्के जैविक, तीस टक्के सेंद्रिय आणि चाळीस टक्के रासायनिक ह्या पद्धतीने माझं काम असतं. आणि जेही कुठले औषधं वापरतोय त्या संदर्भात तुम्हाला आजपर्यंत मी टेक्निकल घटकानुसार माहिती दिलेली आहे. ब्रँडचं नाव घेण्याची वेळ येते, कारण तुम्हाला जर कपडे धुण्याची पावडर म्हणलं तर काही जणांना लक्षात येत नाही, पण निरमा म्हणलं की लगेच लक्षात येते. त्याचं आलिका जे की थायमेथोक्झाम लॅमडा सायलोथ्रिन घटक आहे, तुम्हाला थायमेथोक्झाम लॅमडा सायलोथ्रिन घटक सांगायला जर गेलं तर तुम्हाला लक्षात येत नाही, पण ते जर तुम्हाला आलिका म्हणलं की लगेच लक्षात येईल, अरे वा वा ते सिंजेंटा कंपनीचे. अहो कंपनी कुठली रिझल्ट आपल्याला चांगला देणार आहे, फक्त घटक सेमॅच बघायचा आहे आणि ते वापरायचा आहे. आणि जे काय आपण माहिती देतो ते पूर्ण आपल्या फील्डवरली असते, आपण वैयक्तिक अनुभव त्याचा घेतलेला असतो. त्या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन आपल्या आपण यूट्यूब चॅनलवर करत असतो.
बरेच जण चुकीच्या कमेंट करतात की हा कंपनीची जाहिरात करतो किंवा काय करतो, असं काही नाही मित्रांनो. मी घटक सांगतोय, तुम्ही कुठल्याही कंपनीचे घटक वापरू शकता. आता या ट्रॅपचं सुद्धा म्हणलं मी काय या कंपनीचं नाव तुम्हाला सांगितलेलं नाही. तुम्ही तुमच्या जवळच्या दुकानामध्ये कुठल्याही कंपनीचे ट्रॅप घेऊ शकता किंवा किंवा फ्लिपकार्ट ॲमेझॉनला पण ते उपलब्ध आहे. नाहीच कुठं मिळालं तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लास्टचा शेवटचा पर्याय दिलेला आहे. नाहीच कुठं उपलब्ध झाले त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते ट्रॅप घेऊ शकता. तर या पद्धतीने नियोजन जर करून आपण शेती केली तर आपलं कीड नियंत्रणावरचा खर्च जास्त होणार नाही आणि रिझल्ट पण चांगले मिळतील. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, तो लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.